नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी बैठक घ्यावी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविकांच्या या अडीअडचणी सोडवण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला बैठक घ्यावी लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी बैठक घ्यावी. बघा अपडेट, शालेय पोषण आहारात या ठिकाणी निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करा, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत. बघा, शासनाच्या विविध निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी ही गावागावात अंगणवाडी सेविका ही प्रामाणिकपणे करीत असतात. त्यांच्यामुळे शासनाच्या विविध योजना हे लोकांपर्यंत पोहोचत असतात आणि यशस्वी देखील होतात. बघा, बऱ्याच वेळा ज्या काही योजना असतात त्या योजना केवळ नि केवळ कागदावरच मर्यादित राहतात, परंतु अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस ताईंच्या हाताने म्हणजे ज्या काही शासनाच्या विविध योजना आहेत ते खरं तर लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम हे आपल्या अंगणवाडी सेविका करत असतात. त्यामुळे त्या प्रत्येक योजना असतात ते योजना यशस्वी व प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या पाठीमागे आपल्या अंगणवाडी सेविकाचं देखील मोठं या ठिकाणी योगदान असतं आणि त्यामुळे शासनाच्या ज्या विविध योजना असतात ते लोकांपर्यंत पोहोचत असतात आणि ते यशस्वी देखील होत असतात. अशा अंगणवाडी ताईंच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी बैठक घ्यावी असे सांगतानाच शालेय पोषण आहारामध्ये निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे निर्देशही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिले. बघा पुढे, अंगणवाडी सेविकांच्या अडचणी संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आज बैठक झाली आणि या बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी या ठिकाणी उपस्थित होते. बघा, पालकमंत्री डॉक्टर सामंत काय म्हणाले, अंगणवाडी सेविकांवर अन्याय होणार नाहीत याची जबाबदारी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. त्यांना नाहक त्रास होईल असे निर्णय जिल्हा स्तरावर होता कामा नये. त्यांच्या सुट्टीच्या बाबतीत या जिल्ह्याची भौगोलिक रचना, येथील धार्मिक सण यावर आधारित शासनाकडे प्रस्ताव पाठवावा.
ठेकेदारांनी जर निकृष्ट धान्य पुरवले असेल तर त्याचे खापर तसेच सगळा रोष हे अंगणवाडी सेविकांवर येतो. याची तपासणी करून अशा निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल करावेत. बघा, नवीन अंगणवाडी इमारत बांधताना जिल्हा परिषदेने प्रथम शासकीय जागेची निवड करावी, त्याबाबतचा प्रस्ताव महसूल यंत्रणेशी चर्चा करून करावा आणि रिक्त पदांसाठी नवीन भरती करत असताना पूर्वीच्या एकाही अंगणवाडी सेविकांना काढून टाकले जाणार नाही, असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत म्हणाले. बघा, नामच्या माध्यमातून गाळ काढण्याची देखील मोहीम हाती घ्या. एकूणच जिल्ह्यातील नद्यांमधील गाळ काढण्यासंदर्भात देखील पालकमंत्री डॉक्टर समन सामंत यांनी आढावा बैठक घेतले आणि ते म्हणाले, जलसंधारण, जलसंपदा आणि यांत्रिकी विभागाने नद्यातील गाळ काढण्याच्या संदर्भात नियोजन करावे. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून नद्यांमधील गाळ काढावा. वाशिष्ठी नदीसाठी साडेसात कोटी मंजूर आहेत. बघा, एकूणच त्याचे काम सुरू करा आणि धामणसे येथेही गाळ काढण्याबाबत सुरुवात करावी, असंही नामच्या माध्यमातून गाळ काढण्याची मोहीम हाती घ्यावं, असंही पालकमंत्री डॉक्टर सामंत या ठिकाणी म्हणालेला आहे. बघा, एकूणच शालेय पोषण आहारात निकृष्ट जे धान्य पुरवणारे ठेकेदार आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा आणि अंगणवाडी सेविकांच्या ज्या अडीअडचणी आहेत ती सोडवण्यासाठी मुख्य म्हणजे मेन मुद्दा म्हणजे बैठक घ्या, असं या ठिकाणी वक्तव्य पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हा जो महत्त्वपूर्ण असा आढावा आहे तो संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.